साठी तसंच या गुन्ह्यांच्या थंडावलेल्या तपासाला वेग देण्यासाठी ठाणे पोलिसांच्या सायबर विभागाचं स्वतंत्र कार्यालय उभारण्यात आले. पोलीस आयुक्त मुख्यालय परिसरातच नवीन सायबर पोलीस ठाणे बांधण्यात आले. पण गेल्या महिनाभरापासून या पोलीस ठाण्याचं उद्घाटन लांबलंय. पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन होणार होतं, पण हा मुहूर्त चुकला असून पुढची तारीख अजूनही मिळालेली नाही. त्यात दसऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं पितृपक्षानंतर नवरात्र उत्सवात तरी उद्घाटनाचा घट बसेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. A T M card, credit card block होणार असा बहाणा करून बँक खात्यातील रोकड लंपास करणं, कधी गुंतवणुकीचं कधी नोकरीचं प्रलोभन दाखवून पैसे उकळणं, लाईट बिलाच्या नावानं बँक खातं रिकामे करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. दिवसाढवळ्या ऑनलाईन फसवणुकीचे नवनवीन प्रकार समोर येत आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात गेल्या सात महिन्यात अशा प्रकारच्या साडेचारशे गुन्ह्यांची नोंद झाली आहे. अशा प्रकरणात फसवणूक झालेल्या फिर्यादीच्या हाती काहीच येत नसल्यानं शेकडो गुन्ह्यांची नोंदही होत नाहीये. वास्तविक वाढत्या आर्थिक आणि ऑनलाईन फसवणुकीचा निपटारा करण्यासाठी ठाणे पोलिसांकडे सायबर विभाग असला तरी तो तोकडा भासतोय. स्वतंत्र पोलीस ठाणे नसल्यामुळे गेले अनेक वर्ष पोलीस आयुक्त मुख्यालयात अडगळीत हा विभाग सुरू होता. फसवणूक झालेली व्यक्ती आधी आपल्या परिसरातील पोलीस ठाणे गाठते, तिथून त्यांना सायबर विभागात पाठवलं जातं, पण तिथेही निराश होऊन त्यांना पुन्हा परतावं लागतं. हा फेरा वर्षानुवर्ष सुरूच असल्यानं ठाणे पोलीस आयुक्तांनी स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पूर्वी पोलीस गाड्यांची दुरुस्ती होत असलेल्या पडीक जमिनीची निवड केली. तिथे सुसज्ज असं पोलीस ठाणे उभारण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून हे स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे ठाणेकरांच्या सेवेत येईल अशी अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पोलीस ठाण्याचं उद्घाटन करण्याची सर्व तयारी झाली होती, पण हा मुहूर्त हुकला असून उद्घाटनासाठी मुख्यमंत्रीच हवे या अट्टहासामुळे उद्घाटन दिवसेंदिवस लांबणीवर पडले.